Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
आजचं जर सेन्सॉर बोर्डाची विचारणा बघितली, एका सिनेमामध्ये एक कविता होती आणि ही कविता नामदेव ढसाळ यांची असं सांगितल्यानंतर ज्या प्रश्न विचारला गेला, जर सेन्सॉर बोर्ड विचारत असेल नामदेव ढसाळ कोण, तर मग हे अत्यंत दुर्दैवी आहे. हा सेन्सॉर बोर्डचा जो कोणी प्रश्न विचारणारा होता यांना खरं तर चपलेनी मारायला हवं, ज्या खुर्चीत ते बसले आणि त्यानंतर त्यांना प्रश्न पडत असेल की नामदेव ढसाळ कोण आहेत, हा जर प्रश्न विचारला जात असेल आणि ती कविता काढायला सांगितली जात असेल तर खरोखर हे एक प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने हे सांस्कृतिक अतिक्रमण होतंय का? महाराष्ट्राचं जे एक ढंगी बहुरंगी सांस्कृतिक नॅरेटिव्ह आहे हे पुसून एकाच अंगानं जाणारा सांस्कृतिक नॅरेटिव्ह देण्याचा प्रयत्न होतोय का, हे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतात.